क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचे जयंतीनिमित्त विविध पक्ष संघटनांच्या वतीने अभिवादन. क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचे जयंतीनिमित्त आज दिनांक अकरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजेपासून संपूर्ण दिवसभर विविध पक्ष संघटनांच्या वतीने अभिवादन करण्यात आले. ज्यात प्रामुख्याने यावेळेस बापू महाजन, गणेश महाजन, श्याम मगरे, तुकाराम महाजन, सुरेखा मगरे, पांडुरंग महाजन, डॉक्टर संजय शेलकर, डॉक्टर रघुनाथ महाजन, सुधाकर दैवतकर, अशोक महाजन, नानाभाऊ लोंढे, प्राध्यापक उबाडे सर आदींनी अभिवादन केले. त्याचबरोबर प्राध्यापक बी एच जाधव, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदे धुळेच्या वतीने देखील अभिवादन करण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष राजेश बागुल, महानगर प्रमुख गुलाबभाऊ माडी, समता परिषद माजी सरचिटणीस बी बी महाजन सर, एकनाथ माडी, राजेंद्र गांगुडे, भारत वाकडे, राजू वाकडे, प्रभाकर सोनवणे, ज्ञानेश्वर माडी, धुळे लोकसभा उमेदवार खासदार डॉक्टर सुभाष भामरे, क्षेत्र प्रमुख राजवर्धन कदमबांडे, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष गजेंद्र आंबडकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष कैलास चौधरी, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक अरविंद जाधव, भाऊसाहेब देसले, भाजप नेते रवी बेलपाठक, विजय पाच्छापूरकर, हिरामन आप्पा गवडी, बापू खलाने, उत्कर्ष पाटील, ओम खंडेलवाल, यशवंत येवलेकर, भाजपचे तालुका अध्यक्ष देवेंद्र पाटील, शरद पाटील, चेतन मंडोरे, आकाश परदेशी, अमोल मासोडे, नागसेन बोरसे, नरेश चौधरी, राजेश पवार, रावसाहेब नांद्रे, भगवान देवरे, कमलाकर नाना पाटील, मुन्ना वाडिले, महेश मुडे, ॲडव्होकेट जाधव, रमेश करंकाट, राजेंद्र खंडेलवाल, पंकज दात्रक, जयंत वानखेडकर, माजी महापौर प्रतिभाताई चौधरी, माजी सभागृह नेत्या भारतीताई माडी, भाजपच्या प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर माधुरी बाफना, माजी उपमहापौर कल्याणीताई अंपडकर, योगिता बागुल, मोहिनी दात्रक, शीतल कापुरे यांच्यासह आदी सर्व पदाधिकारी, विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी यांनी या ठिकाणी अभिवादन केले. शिवसेनेचे हिलाल अण्णा माडी, डॉक्टर सुशील कुमार महाजन, यशवंत येवले, श्यामसुंदर पाटील, जगनबापू ताकटे, संजय नेतकर, किशोर माडी, हरीश माडी, मनोज वाघ, मधुकर निकम, लक्ष्मण चौधरी, लक्ष्मण पाटील, अनिल साळुंके, संदीप मोरे, राजेश वसावे, चंद्रकांत महाजन, रत्नाकर माडी, मीना आहिरे, नितीन बदाने, बीबी माडी, ज्ञानेश्वर माडी, समता परिषदेचे राजेश बागुल, वाल्मिक दामोदर, शशिकांत वाघ, राजू शिरसाट, बिपिन रोकडे, भैया पारेराव, योगेश जगताप, राज चव्हाण, सुरेश लोंढे, एकनाथ माडी, राजेंद्र गांगुर्डे, भारत वाघ, प्रभाकर सोनवणे, मिलिंद सोनवणे, अतुल सोनवणे, किरण जोंधळे, सतीश तात्या महाले, मनोज मोरे, संजय वाल्हे, जगनबापू ताकटे, सुमित चौधरी, प्राध्यापक विलास पाटील, सचिन बडगुजर, विनोद जगताप, कैलास मराठे, संजय जवराज, दिलीप देवरे, राजू गवडी, ललित माडी, प्रशांत प्रशांत बागुल, जितन बागुल, योगिता बागुल, गुलाब माडी, हरिश्चंद्र लोंढे, किरण गायकवाड, अनिल दामोदर, गौतम पगारे, येशू तायडे, भगवान वाघ, ॲडव्होकेट संतोष जाधव, मोहन मोरे, जगदीश चौधरी, भाऊसाहेब बहाडकर, सुरेश बहाडकर आदी सर्वच मान्यवरांनी या ठिकाणी अभिवादन केले. त्याचबरोबर सर्व धर्म समभाव मल्ल योद्धा प्रतिष्ठानच्या वतीने क्रांतीसुर्य महात्मा फुले जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले. संस्थापक अध्यक्ष पैलवान कल्याणभाऊ गरुड, राजूभाऊ देवरे, चंद्रकांत सत्येश असर, राजेंद्र गौडी, महेंद्र राजपूत, रईस मिर्झा, प्रवीण शिंदे, नदीम शहा, मोहन मोहन सिंग शहा, रिंकू रिंकू जाधव, चंद्रकांत शिंदे, निलेश शिंदे आदी सर्व पदाधिकारी उपस्थित होते. तर यावेळी क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचा जयघोष करून अभिवादन करण्यात आले.
क्रांतीसूर्य क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
एक मिनिट आवाज.
ज्योतिराव फुलेंचा, राष्ट्रपिता ज्योतिराव फुलेंचा, राष्ट्रमाता सावित्रीबाई फुलेंचा, राष्ट्रमाता सावित्रीबाई फुलेंचा.
जय ज्योती, जय ज्योती,
महात्मा ज्योतिराव फुलेंचा, क्रांतीसूर्य महात्मा फुलेंचा, बाबासाहेब आंबेडकरांचा.
राष्ट्रपिता ज्योतिराव फुलेंचा, छत्रपती शाहू महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, सावित्री माईंचा.
क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा जय ज्योती, जय ज्योती.
महात्मा ज्योतिराव फुलेंचा जय ज्योती, जय ज्योती. सत्याचा अखंड कंसात प्रार्थना ही आपल्याला आता माझ्या मागून आपण म्हणायची आहे.
सत्य आहे ज्याचे मूळ,
करी धूर्ताची बाराळ,
करी धूर्ताची बाराळ,
फळ सत्याचे पाहून,
फळ सत्याचे पाहून,
बहुरूप जळे मनी,
बहुरूप जळे मणी,
खरे सुख नटा नोहे,
खरे सुख नटा नोहे,
सत्य ईर्ष्यावर झुपाहे,
सत्य ईर्ष्यावर झुपाहे,
ज्योती प्रार्थी सर्व लोका,
ज्योती प्रार्थी सर्व लोका,
ज्योती प्रार्थी सर्व लोका,
ज्योती प्रार्थी सर्व लोका,
व्यर्थ डंबा पेटू नका,
व्यर्थ डंबा पेटू नका.
राष्ट्रपिता ज्योतिराव फुलेंचा जय ज्योती,
विजय हो. जय क्रांती.
छत्रपती शिवाजी महाराज.
जय ज्योती, जय क्रांती, जय ज्योती, जय क्रांती.
तुला कुठे दाखवतो मग.
जय ज्योती, जय ज्योती, महात्मा फुलेंचा.
क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा.
जय ज्योती, जय ज्योती, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, सावित्री फुलेंचा, जय ज्योती.
आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराजांचा.
जय ज्योती, जय ज्योती.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा, आई सावित्रीबाई फुलेंचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय ज्योती, जय क्रांती, जय ज्योती, जय क्रांती.
महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा,
फुलेंचा, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंचा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शाहू महाराजांचा.
सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
यांची आज जयंती निमित्तानं खानदेश माळी महासंघातर्फे आम्ही इथं एकत्र जमलो आहोत. महात्मा फुल्यांनी जे कार्य केलेले आहे ते आजपर्यंत कोणालाही करता येणार नाही. ज्या काळामध्ये पेशवाई होती, ब्राह्मणांचं वर्चस्व होतं, अशा काळामध्ये महात्मा फुल्यांनी स्त्रियांना आपल्या उंबरठ्याच्या बाहेर काढलं. तोपर्यंत स्त्रियांना कुठल्याही प्रकारची किंमत नव्हती. चूल आणि मूल हे जेवढं स्त्रियांचं क्षेत्र होतं, पण महात्मा ज्योतिबा फुलांच्या अर्धांगिनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी फुलेंच्या खांद्याला खांदा लावला आणि आपलं संपूर्ण आयुष्य स्त्रियांसाठी खर्च केला. फुलेंची पहिली शाळा बुधवार पेठेमध्ये झाली. फक्त सात मुली होत्या, पण ती शाळा इतकी उत्तम चालली की पुढे अठरा शाळा झाल्या. एकोणीसशे चोपन्न ते एकोणीसशे अठ्ठावन्न पर्यंत अठरा शाळा महात्मा फुल्यांनी काढल्या. आज स्त्रिया वेगवेगळ्या सन्मानानं वेगवेगळ्या पदावर जात आहेत, पण या स्त्रियांना हे माहीत नाही की आपली विद्यादेवी कोण आहे. अरे विद्यादेवी सावित्रीबाई फुले. सरस्वतीने कुठे शाळा काढली हे आम्हाला आजपर्यंत माहिती नाही, पण सावित्रीने प्रत्यक्षामध्ये शाळा काढल्या, शाळा चालवल्या त्या ठिकाणी. आणि इंग्रजांनी ज्यावेळेला त्या संस्थेचं परीक्षण केलं त्यावेळेला सावित्रीबाई फुलेंचा इंग्रजांनी मोठा सत्कार ठेवला आणि त्या शाळेला ए ग्रेड त्या ठिकाणी त्या मिळाली त्या ठिकाणी.
अशा प्रकारे या भारतातली सर्वोत्तम अशा प्रकारची जर भारतामध्ये आदर्श जोडपं जर शोधायचं असेल तर एकमेव जोडपं आहे महात्मा फुले आणि क्रांतीज्योती फुले यांच्यासारखं कार्य आजपर्यंत कोणीही केलं नाही, पुढे केलं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फुल्यांना आपला गुरु मानलं आणि भारतीय घटना लिहिताना त्यांच्यासमोर कोणाचे विचार होते? महात्मा फुल्यांचे विचार होते. आणि भारतीय घटनाची घडलेले फुलांचं कार्य लक्षात घेऊन समता संदेश, समता अशा प्रकारचा अनुभव घेऊन डॉक्टर बाबासाहेबांनी भारतीय घटना निर्माण केली. जय हिंद, जय महाराष्ट्र.